मी काय म्हणून राहिलो तुला?
काय?
तुला काय माहिती पडलं का?
काय?
माझे मित्र आले.
तुमचे कुत्रे आले.
एक काम कर, आमच्या गळ्यात पट्टा बांध आणि ठेव सर आमच्या आम्हाला. अरे तुझी बायको आम्हाला डायरेक्ट कुत्र बोलून राहिली ना रे.
तुमचे मित्र आले म्हणे, इंग्लिश कुत्र बांधून ठेवा म्हणे.
काय छाटा मारतो? अरे काय आम्हाला ऐकायला आलं नाही का?
बसा खाली.
अरे
मी काय म्हणून राहिलो तुला?
काय?
चहा ठेव.
चाय ठेवू?
हा.
अहो मी चाय ठेवली असती पण घरामध्ये चाय पत्ती नाहीये.
मरे रुपले रुपले, अरे पैसे बोल रे, पैसे बोल रे, अरे रोकडा बोल रे, रोकडा, पैसे बोल रे.
अरे तुमच्या याचं भुसकू तोडू तुमच्या, थांबा ना थोडस.
अरे पैसे बोल पैसे, चहा पत्तीने मग काय लायकी घर तुझी रे घरात?
लायकी माझीच आहे फक्त.
काय छाटा मारतो?
लायकी मी कोणापाशी जाऊ देणार नाही. लायकी माझी.
अरे रुपडे बोल रे, रुपडे बोल ना रे.
अरे पैसा बोल रे, पैसा बोल. लायकीचं काय घेऊन बसला? लायकी माझी आहे. किती देऊ बोल, बोल किती देऊ तुला? लायकी
लायकीचं नको काढू रे.
लायकी आमच्या चौघांची आहे.
पन्नास लाख बी गेले तर लायकी माझीच आहे. हा साडेतीन.
रुपडे बोल रुपडे, किती पाहिजे?
चहा पत्ती ना.
काय येडी बायको आहे तू.
हा.
घरात जाय, दोन चार चुट उपटून टाकून दे.
ही चुट्ट्यांची भानगड काय?
अरे नंदाळात गवती चहा सफेद लावलेले आहे.
अहो मी चाय ठेवली असती पण घरामध्ये साखर नाहीये.
पैसा बोल रे, अरे पैसा बोल, कुठून काढू? पैसा बोल रे.
लाल डोळे.
शांत बस ना.
रुपडे बोल रुपडे.
साखर नाही ना.
हा इकडे काय ग? काय मी बी तुझ्या पोटी आलो भो.
पदरी बांधवले.
हा पदरी
साखर नाही ना.
थोडासा गु टाकून दे.
ऐ,
काय माणूस आहे का तू रे? तुझ्या बायकोच्या गुची चहा पाजतो कर आम्हाला.
गुळ गुळ गुळ.
अळक कवा म्हणशील मग? अळक कवा म्हणशील?
ळ ळ
अळ अळक कवा म्हणशील?
ळ कमळाचा ळ.
कमळाचा कर राहतो रे.
हा
हा मी चाय ठेवली असती पण घरामध्ये दूध नाही. दूध दूध.
माझ्यातून
रुपये पैसे बोल पैसे.
अरे तुझी आई भाकर मागत होती सकाळी.
धंदा आहे ना रे, धंदा आहे त्याचा.
काय असा कोणता धंदा या?
तू पुढचं बोलू नको रे,
अरे आमोशा मागतो रे तू.
मला सांगू नको. अरे रुपडे बोल रे, रुपडे उडून काढू.
अरे तुझ्या आईचा भुसकूट तोडलं तुझ्या, शांत बस थोडस.
दूध नाही ना, दोन महिने झाले तुला डिलिव्हरी व्हायला.
काय
घरात जाय, दोन चार धाऱ्याने पडून टाकून दे.
हे दोन चार दारांची गोष्ट काय भानगड काय?
अरे बाबा, आमचा गाव बरड्यांमध्ये बकरीच्या धाकानं सुरती बकरी बांधली घरी.
बरोबर आहे. लांडग्याच्या दातानं, लांडग्याच्या दातानं बघ सुरते बकरीला काय देत ना, काय पहा ना बापू, बारा वनस्पती खाती, मटण येत खाय, मासे येत खाय, झिंगे येत खाय, बोंबील येत खाय, चिकन.
हा बकरी मासे मटण खाते का? तुझ्या आईला तुझ्या.
मला माहिती आहे का मग काय खात?
बसा.
बकरी का सुरती बकरी का? वहिनीले म्हणा दोन चार दाऱ्यांना काय होणार नाही.
हा
हा हा बरोबर आहे ना? काय वाजवा मग दोन चार दारांना काय होणार नाही. वहिनीला म्हणा त्या बकरीची तंगडी अशी तंगडी मध्ये अशी आटकून घेऊ ना पेट, आणि एवढा एवढा ग्लास नका घ्या म्हणा, मोठा घ्या म्हणा, मोठा मोठा घेतला का आणि बकरीला कसं थोपटून थापटून काढायचं ना, असं निपटून, असं नपटून, असं चुपटून, असं चिपटून, असं ताणून, असं तुनून
हा कस?
बकरी वाचन का रे पण?
फुल ग्लास भरायला पाहिजे ना मग रे.
हा ठीक आहे, काय ठेव.
मी चाय ठेवते, तुम्ही याला देऊन टाक जाओ.
हा तू कुठे चालली आता?
काही दिसना. मी तुला धुवायला जाऊन येते.
कुठे म्हणजे मळ्यात चालला का तुम्ही?
हं.
अरे काय वहिनी, आपल्या शेताजवळच वीर खंदले ना, वीर खंदले विहीर, आणि तुम्ही एवढ्या दूर जाता, एवढ्या दूर जाता.
हा हा तो हा हा
अरे काय आपल्या मध्ये पाचची मोटर लावले, पाचची, असा भस भस
हा हा ना काय रे?
बस बस पाणी पाणी निघत पाणी.
कसं नशीब रे तुझं,
काय
काय नशीब आहे तुझं,
हा?
नशीब.
काय
नशीब तुझं, एवढी बायको तुझ्या पदरी बांधली. अरे
चायला चहा झाली पण चाळणीनी सापडून राहिली रे. खरंच सांगा इमानदारी, मी जर चाळीसगाव मध्ये तुम्हाला भेटलो तुम्ही मला चहा पाजणार नाही का?
बशी नाही का हो?
काय झालं?
बशी पाहिजे होती.
प्या ना, कस काय वाट राहिली चहा?
मी काय म्हणतो, चहा तर लई भारी बनते, पण अशी इसड इसड काऊन वास मारून राहिली रे?
भाऊ पेला का तू? अरे ही सडी लागायला कारण एकच,
काय
चालू बकरी जनलेली.
हा बरोबर आहे रे मग. हा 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 बरोबर आहे रे दादा.
काय ग भाऊ, चहा कशी वाटली?
हो
चहा ठेवून दिली आणि चाळणी कुठे ठेवली होती?
गॅस जवळ होती.
मी या फडक्याने गाळून घेतली.
बाई बाई बाई, तुम्ही येणे झाले काय? ते माझ्या एमसीचा फडक होता.
भाऊ घेतो का अजून थोडीशी? प्या प्या. चला आता रंगबाजी.